नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम पंढरपूर एक्क्याण्णव सहा केडीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या A tu ma lisanse ! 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 اها فريد کي اديتا 아니야 아니야 아니야

نہیں نہیں آتا نہیں گھرور کرتا ہے سنار اور لڑتو بھائی تمہیں سرکار کرے پڑے ہو جا پڑے ہو جا پڑے ہو جا سرکار ہو جائے دو منٹ دے

त्याच्याबद्दल काय आज हे आता तिसरा दिवस मराठा समाजानं पहिल्या दिवशी निघलो त्या दिवसापासून जो प्रतिसाद दिला तो आजपर्यंत या दिवशी प्रत्येक गावाचा शिव सोडायला लागला तालुक्याचा शिव सोडायला लागला आणि जिल्ह्याचाही शिव सोडायला लागला तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं आपलं पोरग आपल्या लेकरासाठी मुंबईकडे आरक्षणासाठी निघाले आपण आता घरी नाही थांबायचं आपण भेटायला गेलो पाहिजे आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे आणि रस्त्या रस्त्यावर लाखानं मराठी हातातले काम सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळाची सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला आपण दुसरं म्हणणार की या काय मदरसा या ठिकाणी आपण सगळी ग्राउंड त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी कारण हे होणं पण आवश्यक आहे हे बघा हिंदू मुस्लिम हा होणं सुद्धा आवश्यक आहे कारण हे लोकशाहीचं राज्य आहे हे संविधानाचं राज्य आहे इथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे पण दोघांमध्ये माणुसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्या नंतर कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी एखाद्या समुदायाला मागणी हा विषय एकदम वेगळा आहे ज्या वेळेस आम्ही मुंबईकडे पायी निघालो मराठा समाजाला आरक्षण मिळावं इथं धर्म नाही आला इथं एका लेकराला एक एका लेकराला आरक्षण ला लागणार आहे ती मागणी आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी बघा धर्म वेगळा मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असला असलाच पाहिजे तो असलाच पाहिजे त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिला पहिल्यांदा मदरश्यावरती भगवी झेंडे आणि अशा ठिकाण रायाला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं संरक्षण होईल असं होतं आता मदरश्यावरती भगवा झेंडा आणि तिथं जरांगे मनोजरांगेकरण का त्यामुळं हे एकीच रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला ग्राउंड वर दिसत कोण आहे सांगत राहिले सॉरी या मदर्शामध्ये खूप मी बघितलं की मुलं शिक्षणासाठी जे अनाथ मुलं आहेत गरीबांचे मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम चांग त्यांचं येतंय आणि इथं ऍडमिशन देतात आयटीआला किंवा कशालाच इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ऍडमिशन दिलेली आहे आणखी मुलं सुद्धा मला आता भेटले चांगलं कौतुकाच काम त्यांचं चालू आहे दुसरा प्रश्न असा आहे की दुसरा प्रश्न असा आहे पाटील की तुम्ही आज जसं मद्राशामध्ये थांबलात सगळे मुस्लिम बांधव तुमच्या पाठीशी आहेत मग तुम्ही पाठीमाग एकदा म्हणाला होता की मुस्लिम बांधवांना सुद्धा कसं आरक्षण मिळत नाही मी पाहतो फक्त मला आधी माझा प्रश्न म्हणजे ते बरोबर आहे त्यांनी साथ द्यावी म्हणून नाही द्यावी किंवा नाही दिली तरी पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा म्हणला एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न हे ठू हो द्या धनगर बांधवांना कसं आरक्षण देत नाही मुस्लिम बांधवांना कसं देत नाही हे बघा काल मुख्यमंत्री असं म्हणाले की अडचण महाराष्ट्राची होऊ लागलेली आहे आणि तुम्ही माघार घ्यावं आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत मागण्या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकले काम करतो आया। शिंदे साहेबांनाच माझी विनंती आम्हाला राज्याला अडचण व्हावी असं वाटत नाही अडचण सरकारकडून आणि प्रशासनाकडून व्हायला लागली आमच्या नोंदी सापडलेल्या असताना तुम्ही देत नाही तो डाटा देत नाही त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र देत नाही आणि सगळे सोयांची व्याख्यास आपण घेत नाही शिंदे समितीने सुद्धा कायमचं काम करून नोंदी पाहिजे मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या असे महाराष्ट्रातले बरेच आहेत कि तिथे नोंदी पण कमी सापडले मग जर एवढे सात महिन्यापासून आदेश दिले असताना काम कस आम्ही आम्ही मुंबईला आम्हाला यायला हवच नाहीये पण हे कुठं व्हॉट्सअप फेसबुक वरती निरोप पाठवायचा विषय नाही हा राज्यातल्या जनतेचा मोठा प्रश्न आहे आणि त्यांनी ओळखून घ्यावं प्रश्न विचारला बरं झालं की त्यांनी ओळखून घ्यावं गावागावातला लाखांना समाज एकवटलाय जिल्ह्या जिल्ह्यातला तालुक्या तालुक्यातला आपण प्रत्यक्ष बघितलं इथून तिथून पातर्डी असल तिसगाव असल जे गाव असतील करंजी असल आता नगर आहे उभा राहायला सुद्धा रोडवरती जागा नाही यात हे सरकारच्या लक्षात येत नाही का लोक जर रस्त्यावरती कामं टाकून पळायला लागले आणि तुम्ही भाषा करता चर्चा बनची दार बनची वेळ द्या देऊ अहो जर मुंबईत गेले आणि तिथं जर तुम्ही काही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर राज्यातला मराठा एकही थांबणार नाही जसे मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठे असणार आहेत तशी इकडं राज्यातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठीच असणार आहे याची सुद्धा जाणीव सरकार म्हणून आपण पालकत्व शिफारलय म्हणून घ्यायला पाहिजे कारण ही जनता ही दैवत मानता तुम्ही आणि या जनतेचा प्रश्न सोडत नाही ते आम्हाला विठेस धरताय आणि राज्य म्हणताय की अडचणीत आलंय आणि विठेस आम्हाला धरलंय हे सरकारला शकताय असं समजतंय की आज संध्याकाळी म्हणजे राम मंदिर सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी तुमच्या बरोबर भेटण्यासाठी शिष्टमंडळ येऊ शकतं येऊ दे ना येऊ दे ना आम्ही स्वागत केलंय आम्ही दरवाजे उघडे ठेवलेत या आमचं काहीच म्हणणं नाहीये आम्ही कुठे दरवाजे मराठ्यांनी बंद केले फक्त एक जाणीव असू द्या कोणची जाणीव असू द्या की आता तरी सहजतेने आंदोलन घेऊ नका जर लोक आंतरवाली पासून नगरपर्यंत आहेत मी लाखांना शब्द वापरतोय कारण तुमच्या पुढे खोटं कोड़ो बोलणं सोपी गोष्ट नाहीये हो कारण तुम्ही चेक करताय मी रात्री सहज बघितलं सहज बघितलं आतापर्यंत बघित नव्हतं मी पुढं होतो म्हणलं गाड्या पुढे जाऊन जाऊ जेवणाच्या ठिकाणी पोरांची हारबरणी झाली पाहिजे आपल्याला दोन वाजते यांना नऊ वाजता जाऊ द्या ज्यावेळेस गाड्या निघाल सुरू झाल्या अहो आमची नगरमध्ये पोहोचली तरी गाड्या पाठीमागून येतच होत्या सरकारला एवढं पण कळत नाही का की समाज जर एवढ्या ताकतेन आला नगरपर्यंत पुणे आणखीन वाशी यायची पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा मुंबईकडे मुंबईकडं सव्वीसला सकाळी मुंबईत आझाद मैदानला जाण्यासाठी तर मुंबईत व भरायला जागा राहणार नाही हे त्यांच्या लक्षात येत नाही का तरी पण आणखीन मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप फेसबुकवर आम्हाला पाठवते कागद हे काय चिल्लर मुद्दा आहे का व्हॉट्सअप वर खेळायला इतका समाज जर जागृत झालाय इतकं तुटून समाज पडलाय आज माता माउल्यांसह सुद्धा रात्र दिवस लोक रोडवरती एकट्या करंजी घाटात चार कार्यक्रम झाले नुसत्या करंजी घाटात आणि ते पण एवढे होते की एका कार्यक्रमाला वीस तीस हजार लोक नसत्या एक बे त्यातला जाणीव नाही सरकारला याची गांभीर्य पण नाही का नुसतं सरकार चालवायचं म्हणून असं नसतं की दैव जनता दैवत आहे यांनी आपल्याला साथ दिलेले मग यांचा प्रश्न काय आपण पुढे जाणून घेतला पाहिजे ते सोडून पुढे सत्तेची रग अंगात घेऊन आंदोलन मोडायचा प्रयत्न नसतो आणि ते जर प्रयोग डबा झाला ना तर तुम्हाला सांगतो रस्त्या रस्त्यावर त्या राज्याच देशात आंदोलन सुरू होईल तुम्ही असं म्हणताय की ताटरपणा न करता सामंजस्याने घेतलं पाहिजे आज तुम्ही आवाहन कराल का हा शब्द मी वापरतो की सरकारला आवाहन कराल का मी परवाच केलंय विनंती केली की तुम्ही आमच्याकडून सुरू आहेत कोण कोणतरी म्हणलं बंद केलं म्हणलं बंद बंद चाल कर बंद आमच्या दार बंद म्हणजे बघा उलटा घेर आमच्या दार बंद पाहिजे त्यांचे गुण बंद अरे धंदा नाही अठरा तारखेला शिष्टमंडळ आलो होतं अठरा एकोणीस वीस एकवीस आज बावीस आहे पाच दिवस झाले पाच दिवस झाले तुमच्याशी चर्चा नाही ठीक आहे ना दे। आ, दिवस झाले चर्चा होऊ शकली नाही झाली नाही त्यांच्या मनात काय मला माहित नाही पण आम्ही मुंबईकडून आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी हटत नाही आता कारण ते हक्कच आहे हे सगळ्यांना पडतंय गोरगरीब मराठ्यांपासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत नोकरदार मराठ्यांपासून व्यावसायिक मराठ्यांपर्यंत सगळ्यांना पडतंय शेतकरी मराठ्यांपासून सगळ्यांना पडतंय आपल्या नोंदी सापडल्यास सरकारला दिलं पाहिजे सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला मुद्दा मिळतेच धरायला लागलोय सत्तेच्या सर तुम्ही निघताय मुंबईकडे पण अजून आझाद मैदानासाठी परवानगी दिलेली नाहीये कुठली प्रोसिजर झाली नाही कसं असणार आहे पुढचं नियोजन कारण सरकारकडनं परवानगी मिळत नाही पोलिसांकडनं परवानगी मिळत नाही मला मुंबईमध्ये रोखायचा कदाचित प्रयत्न सुद्धा होऊ शकतो एक गोष्ट सगळ्यांना मान्य आहे आणि मान्य असायला पाहिजे लोकशाहीला आणि कायद्याला धरून आम्ही अर्ज केले आणि अमरण लोकशाहीला परवानगी देणार नाही ही सगळ्यात मोठी सरकारची असणार आहे मी नाही मिळाली तरी जाऊन बसणार आहे मिळाले तरी जाऊन बसणार आहे परंतु कायद्याचा आणि सरकारचा सन्मान आम्ही केलेला आहे अर्ज देऊन आमचा आणि तुम्ही कायदा जर पाय तोडी तुडवत असाल तर सत्तेच्या जोरावर आणि परवानगी देणाऱ्याची सगळ्यात मोठी नाचक असणारी असणार आहे सरकारची कि परवानगी की शांततेच्या आंदोलनाला दिली नाही पाटील यांच्या पंधरा सरकार सरकार त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करते ते सरकार मध्ये का बसून गेले त्यांना काय माहित काल रात्रीच्या भाषणात तुम्ही छगन भुजबळांचं नाव न ना घेता एक आव्हान दिलेलं आहे की जर असं जर झालं तर मंडळ आयोगालाच आव्हान देणार नाही मग तो कशाला म्हणतो बार बार आम्ही कुणबीचे प्रमाणपत्र चॅलेंज करू म्हणजे आमचे त्या भारत देशात कोणाच्याच शासकीय नोंदी आणि मराठ्याच्या म्हणतो चॅलेंज करू आमचं चॅलेंज करू तर तुमचा स्वीकारलेलाच नाहीये आम्हाला गोरगरीबाचं आम्हाला पहिल्यापासून माहितीये पण गोरगरीब ओबीसी बांधाचं वाटप नाही करायचं आम्हाला हा इतकी नियत खराब आमची नाहीये कोणाच्या लेकरांचं वाटण करून आपल्याला मिळवायचं इतकी वाईट नियत आमची नाहीये पण तुम्ही जर मग आता आमच्या लेकरांचे नरडे दाबणार असाल आमच्या नाविला भुजबळांनी आता ओबीसीची अडचण करायला सुरुवात केली असं म्हणा अरे ते पहिल्यापासूनच केली ना ते काय माणूस आहे का त्याच मला इचे ना का बरं ते कुंकड बोलत ते सगळा कार्यक्रम बिघडून आमचा ते बांधावर एकामेकाचे बैल जाऊन लोक लोकात त्याला काय तरी घरी बसले बसले आपलं आमच्या काय कामान धामाच उगच टाकि ते आडे तिडे पाय कुंकड बी घेत पिशीन चलत आहे बाजाराला निघाले उकड बी ते कामान धामाच ते मला इच मग सगळं पुढचं हिचकडूनच माझ्या ध्यानात नाही काहीच नाही मग ते किती आमचा किती प्रेम होतं एकमेकात आम्ही एकमेकाच्या लग्नात वाटतो एकमेकाच्या सुखा दुःखात धावून जातो एकमेकाला काही लागलं ला तरी लगेच देतो कोणाला गाडी नसली देतो कुणाला मोटरसायकल नसाल कुणाला बैल नसाल कुणाला आऊत नसेल कुणाला पाणी नसेल इतकं एकमेकाच्या जा मदतीला जातो हे चालेल मध्ये आल्यापासून येडपट आमचा सगळा खेळ पांगला एकमेकाचा माहिती थेट म्हणणं आहे का की मराठा आणि ओबीसी मध्ये वितुष्ट आणण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे आणि करतायत वाढ ना गोरगरीब धनगर बांधव आणि गोरगरीब वंजरी बांधव यांचा आरक्षणाला धक्काच लागत नाही आमच्यामुळं तरी पण त्यांनी काही काही म्हणतो आम्ही सगळे नाही काही जणांच्या डोक्यात घुसलत नाही त्यांनी सांगितलेलं पण सामान्याचं लक्षात आलं की राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी घुसला लागला आपण कशामध्ये समज खराब करायचे मराठ्यात आणि आपल्या गाव खेड्यात आणि गाव खेड्यात आमचे समज चांगलेच आणि हे कायम राहणार आहेत आणि आम्ही ते टिकून ठेवणारे किती ओळवळकर म्हणतो अजयदा बारामती मध्ये बोलताना म्हणाले की संविधानिक पद्धत आहे त्याने वेळ लागतो जरांनी सोडता थोडा वेळ द्यावाणी घ्यावा कोण म्हणलं मग आता धीर कशाला असतो मलाच ना त्यांना मला एकदा या तरी लांब राहणार नुसार एकदा या दूध का दूध पाणी का पाणी करू सात महिन्यात तुम्ही एकदा आले बी नाही बाकीचे बरेच येऊन दमलेत का तुम्हाला गाडी लागाना एसटी तिकीट काढून देतो आम्ही या ना एकदा बोलू मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना एकदा या ना समाजाच्या लेकरात आता कल्याण व्हायला लागले एकदा या संविधानाच्याच मार्गाने चाललोय सात महिने वेळ दिला दादा उलशेक शिक नाही दिला सात महिने लहान वेळ नाहीये उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणला पाहिजे त्यांनी सात महिन्याचा वेळ याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा हे अजितदादानी स्वतः सरकारला म्हणायला पाहिजे की हे पोरांच्या नोंदी सापडल्या मराठ्यांच्या नोंदी नसत्या सापडल्या तर तुम्ही नव्हतं द्यायला पाहिजे असं दादांनी सरकारला म्हणायला पाहिजे पण आता नोंदी सापडल्या कस काय देत नाही तुम्ही जर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगताय ना कधी भेटायला तयार आर्मी मी कोणाला भेटतोय नाही स्पेशली अजित पवार यांचं नाव आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो मी त्यांची आजी। भेटायचं काय आता कोण बसतो की सुटतच नाही <laughs> नाही गेल्या आठवडाभरापासून तुम्ही आणि त्यांच्या वक्तव्यात जरा असा असं विसमाती म्हणजे जरा काहीतरी एकमेकांकडे खार खाऊन बघितलं असं का वाटते खार काय ते नीकडं थोड्या घाम्या त्यांचा वावर कब्जा केला वावर त्यांचा ते मला मराठा आरक्षणाची बोलला मग ते मराठ्याच नाही कोणाचं आपण सोडितच नाही त्या कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही मी कोणाला गिनीत बी नाही त्यांना काय म्हणून गरज होती कारवाई करू आता कारवाई जर झाली ना आम्ही म्हणणार यांच्याच मुळे झाली हा दिली दिसते पोलिसाला म्हणजे त्यांनी आज श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना आहे मोठा सोहळा होता संत आणि मुख्यमंत्री मात्र गेले नाही ते जाणार होते त्यांचं नियोजन होत पण असं कळतंय म्हणजे खरं काय कुठं माहित नाही की या आरक्षणामुळे या आंदोलनामुळे त्यांनी टाळलेलं आहे आता आरक्षणाचं आंदोलन ते जायला किती दिवस लागते आणि आणि आम्ही का आज हिंदूवासी हिंदू हिंदुस्थानच्या हिंदु, नागरिकांचा भारतवासी यांचा आन आनंदाचा सोहळा आणि तो आनंद मनामनात आणि आम्ही फक्त जाऊ शकलो नाहीत की आमचा निवेदित हा कार्यक्रम साडेचार पाच महिन्यापासून परंतु देवाचं नाम नामस्मरण आपण कुठून ना करू शकतो कुठून पण पूर्वी ग्रंथातच आहे की रा आ, शेतात काम करतानाही नामस्मरण घेतल्यामुळे ना, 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 देवाला सुद्धा शेतात यावं लागलं होतं तसं आम्ही उठलं की रामराम म्हणतो उठलं की रामराम म्हणतो आम्ही इकडे आनंद साजरा करणार आज अ आता गेलो की नगरमध्ये इथून तिथून रोजन सारखं त्याला काय असं काय बांधलेच की इथं केलं की बस झालं इथून तिथून आजचा दिवस उद्या अजून मग आता उत्साह उत्सव सोहळा तुमचा कसा असणार आहे दिवसभराचा राम मंदिराचा हे सांगा मला आता जाणार आम्ही पूजा करणार आरती करणार जय घोष करणार तिथं फुलं उदाळणार आणखीन काय असतात पाय फाडणार अरे जय श्रीराम सगळ्याच धर्मांना मानणार आहे आणि की जिवंत ठेवणार आहे पण जसा बाकीच्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे तसा माझ्या हिंदू धर्माचा सुद्धा मला स्वाभिमान आणि तो असणं आवश्यक आहे त्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असलाच चलो धन्यवाद आहे ཀྲྲྲ <laughs> ཀྲྲྲྲ